नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, बॉलरने बॉल टाकल्यान आणि पहिल्याच चेंडूत त्याची सगळी टीम आउट झाली असा कधी ऐकला होतास काय? नाही ना? पण मंडळी, राजकारणामध्ये हे झालेलं आहे आणि प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे झालेलं आहे. गोलंदाजाने पहिला चेंडू टाकला आणि त्या चेंडूवर त्याची सगळी टीम आउट झाली, बाद झाली. आणि हा पराक्रम जो झालेला आहे किंवा ज्यांनी केलेला आहे ते दुसरे तिसरे कोणी नसून उबाठाचे प्रमुख, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आहेत. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपला पहिला उमेदवार जाहीर केला आणि हा उमेदवार अर्थातच उत्तर पश्चिम मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून जाहीर झाला. त्या उमेदवाराचं नाव आहे amolkirtikar. त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्या उमेदवारीने मविआलाच मोठा झटका लागला आणि मविआ पहिल्याच चेंडूत चक्क त्रिफळाचीत झाली. उत्तर पश्चिम हा मतदारसंघ जिथून मागच्या वेळेस म्हणजे 2019 ला amolkirtikar यांचे वडील गजानन कीर्तिकर विजयी झाले होते. गजानन कीर्तिकर हे सध्या शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि त्यामुळे त्यांना शह देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांचाच मुलगा amolkirtikar यांना उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर ती आपल्यावरच उलटेल हे मात्र उद्धव ठाकरे यांच्या ध्यानीमनी नसावं, कारण उमेदवारी जाहीर झाली आणि काँग्रेसमध्ये एकच नाराजी पसरली. उत्तर पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे नेते sanjaynirupam हे निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत आणि ते उत्सुक असताना अचानक amolkirtikar यांची घोषणा झाली आणि त्यामुळे sanjaynirupam हे प्रचंड नाराज आहेत. sanjaynirupam यांनी लगेच रात्रीच्या रात्री ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं की हा जो मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मतदारसंघ, याच्यासह 5 ते 6 मतदारसंघाबाबत संभ्रम होता, त्यामध्ये सहमती झालेली नव्हती आणि तरीही उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी कशी जाहीर केली. इतकंच नाही तर शिवसेनेकडून उमेदवारांची अशा प्रकारे घोषणा करून त्यांनी आघाडी धर्माचं उल्लंघन केलेलं आहे.
आणि उद्धव ठाकरे हे जाणीवपूर्वक काँग्रेसला कमी लेखत आहेत आणि त्यामुळे काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी हस्तक्षेप करायला हवा. sanjaynirupam तिथेच थांबलेले नाही आहेत मित्रांनो. sanjaynirupam पुढे जाऊन म्हणतात की शिवसेनेच्या वतीने ज्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली तो उमेदवार कोण आहे? तो उमेदवार खिचडी घोटाळ्यातील घोटाळेबाज आहे. त्याने खिचडी पुरवठादारांकडून चेकद्वारे लाच घेतली होती. करोनाच्या काळामध्ये जे मजूर इथे मुंबईत अडकले होते त्यांच्या पोटापाण्याची सोय म्हणून महापालिकेने त्यांना खिचडी पुरवण्याची योजना राबवली होती आणि त्याचं कंत्राट डेट दिलं होतं आणि त्या कंत्राटात जो घोटाळा झाला त्याच्यात amolkirtikar आहेत असा आरोपही sanjaynirupam यांनी केलेला आहे. म्हणजे एकंदरीत sanjaynirupam हे आता शिवसेनेच्या म्हणजे उबाठा सेनेच्या विरोधात आता उभे राहिलेले आहेत. आहे की नाही गंमत मित्रांनो? पहिलाच उमेदवार जाहीर झाला आणि त्याने संपूर्ण महाविकास आघाडीला झटका दिलेला. मागच्या एक महिन्यापासून महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत कल सुरू आहे. दर 2 दिवसाने बैठका होत आहेत आणि त्या बैठकांमध्ये जागा वाटप मात्र काही निश्चित होत नाहीये. त्यातच प्रकाश आंबेडकर यांना मविआत घ्यायचं का, महाविकास आघाडीत घ्यायचं का, आणि घ्यायचं तर त्यांच्या अटी मान्य करायला पाहिजे, अशी सगळी परिस्थिती असताना मित्रांनो उद्धव ठाकरे हे थेट आपला उमेदवार जाहीर करून टाकतात आणि ती बाब काँग्रेसला खटकते. काँग्रेस त्याच्या विरोधात उभी राहते आणि हे चालणार नाही असंच जणू काही सांगून टाकते. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून sanjaynirupam असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे सातत्याने बोलतायत की मविआ आघाडी लोकसभा निवडणुकीत होणार आणि त्याबाबत सकारात्मक चर्चा झालेली आहे. मध्यंतरी मीडियामध्ये बातमी आली की जागा वाटप ठरलेलं आहे, शिवसेनेला म्हणजे उबाठा सेनेला 21 जागा, त्यानंतर काँग्रेसला 15 आणि मग उरलेल्या जागा राष्ट्रवादीला, असं सगळं आपल्याला मीडियाद्वारे सांगण्यात आलं. पण मित्रांनो, त्यात अजिबात तथ्य नाही हे sanjaynirupam यांच्या ट्विटने स्पष्ट केलेलं आहे. sanjaynirupam स्पष्ट म्हणाले की 5 ते 6 जागांबाबत अजूनही एकमत झालेलं नाहीये आणि त्यामुळे जागा वाटप झालं, जागा वाटप झालं, हे जे नगारे बडवले जात आहेत ते पोल ठरलेले. त्यातच उद्धव ठाकरे यांनी amolkirtikar यांना उमेदवारी जाहीर करण्याची घाई केलेली आणि त्यामुळे मित्रांनो ही मूव किंवा ही उद्धव ठाकरे यांची चाल ही त्यांच्यावरच आता उलटणार एवढं निश्चित झालेलं. कारण जर sanjaynirupam amolkirtikar यांच्यावर घोटाळेबाज असा आरोप करत असतील तर sanjaynirupam हे amolkirtikar यांचा प्रचार प्रसार तर करणार नाहीत, उलट विरोधकांच्या हातात कोलीत देणार आहेत एवढं निश्चित आहे. या मतदारसंघामधून गजानन कीर्तिकर पुन्हा उभे राहतील, अर्थात शिंदे यांच्या शिवसेनेमधून, असा एकंदरीत अंदाज आहे. आणि त्यामुळे बाप विरुद्ध बेटा अशी ही लढत होईल असं म्हटलं जातंय. अर्थात त्याबद्दल अजून 100% निर्णय झालेला नाहीये, पण शिवसेना म्हणजे शिंदे यांची शिवसेना ही जागा क्लेम करणार आहे एवढं निश्चित. अशा वेळेस amolkirtikar यांच्यावर घोटाळेबाज असल्याचे आरोप त्यांच्याच आघाडीतल्या त्यांचाच मित्र पक्ष असलेल्या उमेदवाराकडून केला जाईल तर ते निश्चितच उबाठा सेनेला महाग पडणार आहे, एवढं मात्र निश्चित. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, उत्तर पश्चिम मतदारसंघ हा पारंपरिकरित्या गजानन कीर्तिकर यांच्याकडे राहिलेला आहे आणि गजानन किंवा गजाभाऊ हे नेहमी तिथून विजयी झालेले आहेत. आता तो मतदारसंघ amolkirtikar यांना देण्यात आलेला आहे उबाठाकडून, पण वडील त्यांच्या विरोधात उभे राहतील तेव्हा ती लढत चुरशीची होणार एवढं नक्की. आणि त्यावेळेस काँग्रेस ही निष्क्रिय राहणार असेल तर त्याचा मोठा फटका हा उबाठा सेनेला बसू शकतो. आहे की नाही गंमत मित्रांनो? पहिल्याच बॉल मध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्याच आघाडीला म्हणजे मविआला चक्क त्रिफळाचीत करून टाकलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.